मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी संगनमत करून परस्पर शेतीची फेरफार केल्याची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली असून या प्रकरणामध्ये दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. गंगाखेड तालुक्यातील नळद अनु चंद्रकांत पवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं असून त्यांची एक हेक्टर तेहतीस आर जमीन सात जणांच्या नावाने करण्यात आली आहे अशी तक्रार त्यांनी दिली आहे. या प्रकरणी लवकरात लवकर न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
मो नाव अनु चंद्रकांत पवार, राहायला तर नळदला आहे. रो- जमीन आहे रोकडेवाडीला. पहिली होती सासूच्या नावावर जमीन शेषाबाई रामा पवार. आता जमीन केलेली आहे कांताबाई अशोक पवार ह्यानं मला न विचारता त्यानं जमीन केलेली आहे. माझ्या नवऱ्याला काही तेवढं कळत नाही, दिमाकानं थोडं हे आहे तर तर त्याच्यानं मी इथं आलेले आहे.
कुठं आला?
मारहाण केलेली.
हा? कलेक्टर ऑफिसला आलेले आहे.
मारहाण केली.
शेतात गेले की मला मारहाण करायलेत चौघ जण, कांताबाई, अं, जमनाबाई आणि त्याचा वडील आणि माय.
तुम्ही काय तक्रार दिली का पोलीस स्टेशनमध्ये?
सुंदर. तक्रार दिली नाही आणखी.
फक्त निवेदनच दिले.
निवेदनच दिले.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.